शरद भाऊ, आपण भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक अ, वर्ष काम केलं आणि अचानक तुम्ही लोहा नगरपालिकेच्या निवडणुकीला अ, भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. नेमकं भाजप सोडण्याचं काय कारण होतं?
भाजप सोडण्याचं कारण जे माजी नगराध्यक्ष म्हणून स्वतःला हिटलर म्हणून घेत घेऊ लागले आणि आपल्याला कुठंतरी सर्वसामान्याला न्याय देण्यासाठी आणि लोह्यातली जे भ्रष्टाचार बोकाळला होता त्यांना धडा शिकविण्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
अशोकराव चव्हाण साहेबांनी अ, गजानन सूर्यवंशी आणि शरद पाटील हे अ, फेविकॉल आहे, एक जोड आहे फेविकॉलचा आणि हे तुटणार नाही असं वक्तव्य केलं होतं. कुठेतरी अ, त्यांनी जे वक्तव्य केलं होतं त्यांच्या वक्तव्याला असं तडा गेला असं वाटतं.
साहेबाबद्दल मी आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबाबद्दल मी काही एवढी माझी उंची नाही त्यांच्याबद्दल बोलण्या एवढी, ती माझ्यासाठी केव्हा पण आदरणीय आहेत.
तुम्ही आता प्रचार सभेमध्ये अ, प्रचार रॅल्यामध्ये फिरत आहेत, मतदारांचा कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद आहे?
माझ्यासोबत आज लोकांनी लोहा शहरामध्ये एक चळवळ उभा केलेली आहे आणि जेव्हा जनता चळवळ उभा करती तेव्हा भल्या भल्याची वळवळ बंद करती, एवढे यावेळेस मी निश्चित सांगू इच्छितो. कारण त्यांचा जो भ्रष्टाचार आहे, जे भ्रष्टाचाराचा पाडा आहे, घरकुल योजनेतली जे भ्रष्टाचार आहे, गुंटेवारीमधला एक भ्रष्टाचार आहे, हे अनेक प्रकारचे जे भ्रष्टाचार आहेत आणि शहरामध्ये हे अंधारमय पाच वर्ष जे खाईत शहर ढकललं, लोह्याच्या स्ट्रीट लाईट बंद आहेत, असे अनेक प्रकारचे स्वच्छतेमध्ये त्यांनी पैशाचा खूप मोठा भ्रष्टाचार केला, असे अनेक प्रकारचे त्यांचे पाडे आहेत, ते जनतेला सर्व माहीत झालेले आहे. जनता त्यांना यावेळेस घरी बसल्याशिवाय राहणार नाही, यावेळेस तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि घड्याळ चिन्हावर आमचे वीसला वीस नगरसेवक आणि मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून भरघोस मताने विजय होणार आहेत हे तुम्हाला ठाम यावेळेस सांगू इच्छितो.
निवडणुकीमध्ये ज्यावेळेस प्रचाराला तुम्ही जात आहात, कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जातात?
विकासाचे मुद्दे घेऊन जातात. आमदार चिखलीकर साहेबाच्या, प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबाच्या नेतृत्वाखाली आम्ही हे निवडणूक लढवित आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून. आणि चिखलीकर साहेब आमचे पॅनलचे जिल्ह्याचे नेते आहेत आणि लोह्यातले नेतृत्व त्यांच्याकडेच आहे. त्यांच्या त्यांच्या माध्यमातून विकास कामे जवळपास आम्ही जवळपास चारशे कोटी रुपयाचे साहेबांनी मागे घोषणा केली होती. चारशे कोटी रुपयाचा जे प्रोजेक्ट आहे लोह्यासाठी, जे विकासाचा आराखडा तयार चाल तयार आहे, त्या माध्यमातून आम्ही लोकांना विकास कामे जे मूलभूत सुविधा आहेत ते उपलब्ध करू. ज्या ज्या भागामध्ये त्या त्या अडचणी आहेत, रस्ते असतील, नाली असेल, ज्या ज्या भागात जे जे अडचण आहे, तुम्हाला क्रीडांगण असेल, गार्डन असेल, ज्या ज्या कुठल्या गोष्टी असतील त्या त्या आम्ही लोकांना देणार आहेत पुढच्या येत्या पाच वर्षामध्ये.
गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून होतात, या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये लोहा शहराचा विकास झाला नाही असं वाटतं का?
शंभर टक्के झाला ना, त्यांनी कोणाचं ऐकलंच नाही. हिटलरला लाजवेल असेल त्याचं काम आहे. जे आपण लहानपणी म्हणतो घुबड घुमतो पैसा मागतो, घुबड घुमतो पैसा मागतो, हे घुबड माणूस आहे. हे संध्याकाळीच फक्त बाहेर निघत होता. दिवसभर लोक कामं घेऊन गोरगरीब यायचे नगरपालिकेत, परंतु हा माणूस कुठल्याच पद्धतीनं लोकांच्या संपर्कात कधीच गेला नाही. हा माणूस कधी तहसीलला गेला नाही, हा माणूस कधी पोलीस स्टेशनला गेला नाही, हा माणूस कधी दवाखान्यात गेला नाही, हा माणूस कधी निराधार योजनेचे काम करण्यासाठी मदत केली नाही, हा माणूस कधी बचत गटाच्या महिलांसाठी बँकेत सुद्धा कधी बिचाऱ्यानं एक साधी शिफारस सुद्धा केली नाही. असा माणूस फक्त पाच वाजता नगर नगरपालिकेत यायचा चेले चपाटे घेऊन आणि त्यांचं काय आहे ते मधल्यामध्ये करून घरी वापस निघून जायचा. त्यांचे मला सांगा, नगरपालिकेत पंधरा ऑगस्ट शिव आणि सव्वीस जानेवारी शिव तो बिचारा कधी सदिव सकाळी तेवढ्या लवकर कधीच दिसला नाही, संध्याकाळीच फक्त संध्याकाळीच ते दिसायचा. अशा माणसा लोक धडा शिकणार आहेत यावेळेस. कुठल्याही परिस्थितीमध्ये घड्याळ चिन्हावर परिवर्तनाची लाट आहे, त्याच्यामुळे कुठलीच म्हणजे अडचणच नाही कोण्या गोष्टीची असं मला वाटतंय. आज म्हणतात माझं गाव माझी जबाबदारी, तसं नसून माझं गाव माझी जहागिरी अशा पद्धतीचं वर्तन आहे. म्हणून त्यांनी घरामध्ये सहा सात उमेदवार दिलेले आहेत. घरातले सहा सात उमेदवार दिले आहेत, भाऊजाई तीन, भाऊ तीन, मेहुणा भाचा आणि दुसरे पार्टनर तीन आणि हाऊजी म्हणणारे चार पाच दिलेले आहेत. त्याच्यामुळे नगरपालिका एका घरातच बसून चालणार आहे ढाळजामध्येच. तर ढाळजामध्ये जर या पंचवीस वर्षाच्या इतिहासामध्ये जर सावकारी विळख्यामधून जर तुम्हाला नगरपालिका जर यावर्षी आपल्याला लोहा निश्चितच त्या विळख्यातून काढेल असा आमचा ठाम विश्वास आहे. जेव्हा माणसाला विश्वास असतो, जनतेमध्ये विश्वास आहे की बा याला घरी बसले असे बसणार नाही, आणि विश्वास म्हणजे एक जीवनाची सुरुवात असते असं मी यावर्षी मी मला ठाम तुम्हाला सांगायची इच्छा आहे.
अशी एक मतदारांमध्ये अ, चर्चा चालू आहे की आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या अ, सोबत नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असा स्ट्रॉंग नव्हता, त्यामुळे तुम्हाला भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये अ, घेतलं गेलं आणि उमेदवारी दिली आहे.
बिलकुल तसं नाही. मी चिखलीकर साहेबाचा फॅमिली मेंबर होतो, गेले पंधरा वीस वर्ष त्यांच्यासोबत काम केलो. कुठंतरी आमचे वैचारिक मतभेद झाले होते. माणूस एखादा शेवटी एखादा आपल्या फॅमिलीमधला माणूस जर बाजूला गेला तर वापस आलं तर त्याला कुठं असं म्हणजे बाबा बाहेरून आणला असा होत नाही. माझं आयुष्य तिथंच गेलेलं आहे चिखलीकर साहेबाकडेच काम करण्यामध्ये. त्याच्यामुळे मी काय त्यांच्यासाठी नवीन नव्हतो, मला त्याने ते काय माझ्यासाठी नवीन नव्हतं. मी त्यांचं खूप म्हणजे त्याने माझ्यावर खूप प्रेम केलं, मी बी त्यांच्यावर खूप केलं केलं. परंतु हाच शुक्राचार्याचा शकुनी जे म्हणतात तो हाच होता माजी नगराध्यक्ष, की त्यांनी आमचं कशा पद्धतीनं जे साहेबाचं माझे गैरसमज करून दिले हे सर्व मंडळीला माहीत आहे. मला त्याने पुढे कसं पाठवलं, मागं कसं केलं, सगळ्या गोष्टी इथून माहिती आहे लोकांना की बा हे कोण हे वादविवाद लावले, हे सर्व सुज्ञ नागरिकांना माहित आहे. येत्या काळामध्ये लोक घरी बसले असे सोडणार, लोकांनी चळवळ हातात घेतलेली या त्याला घरी बसवायची.
मतदारांना काय आवाहन करणार आहात?
मतदारांना एवढं आवाहन करणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमचे वीस उमेदवार घड्याळ चिन्हावर उभा आहेत नगरसेवक पदासाठी, आणि मी स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे. मी जनतेतला आहे, रस्त्यावरचा आहे, सर्व उमेदवार सामान्य कुटुंबातले आहेत, सर्व आम्ही वीसला वीस उमेदवार सामान्य कुटुंबातले आहेत. आणि त्यांचे बघा तुम्ही उमेदवार कसे आहेत आणि आमचे उमेदवार वार्डातले कसे आहेत. तर आम्ही लोक जनतेला एवढंच आवाहन करेल की यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आता नाही तर कवाच नाही हे आवाहन करून घड्याळ चिन्हावर भरघोस मताने विजय करतील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आव्हान बी करतो. त्यांना मी नम्र विनंती करतो की वीस तारखेला जसं म्हणतात श्रीकृष्णानं श्रीकृष्णाच्या बोटामध्ये सुदर्शन चक्र होतं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या बोटामध्ये लोकशाहीचं सुदर्शन चक्र दिलेलं आहे. त्यांचा वापर करून या भस भस्मासूर जे भ्रष्टाचाराचा भस्मासूर आहे त्यांचा या दोन तारखेला नायनाट केल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही हे मला ठाम विश्वास आहे.